चला जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या फक्त 10 मिनिटात. या चॅनेलला तुम्ही अजून सबस्क्राईब केलं नसेल तर आजच करा.
तुम्ही माझ्या बाजूच्या उमेदवारांना निवडून नाही दिले तर मी निधीत काट मारणार, असे सूचक विधान उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी बारामती तालुक्यातील माळेगाव नगरपंचायतीच्या प्रचारादरम्यान केले आहे. 18 उमेदवार निवडून द्या, मी बोललेलं सगळं करणार, असं आश्वासनही Ajit Pawar यांनी यावेळी दिलंय. तुकडेबंदी कायद्याची कार्यपद्धती अखेर शासनाकडून जाहीर करण्यात आल्याने राज्यातील रखडलेले सुमारे 50 लाख व्यवहार नियमित होण्याचा मार्ग अखेर मोकळा झालाय. शासनाने 3 ते 4 महिन्यांपूर्वी हा निर्णय घेतल्यानंतर 3 आठवड्यांपूर्वी त्याची अधिसूचना जाहीर केली होती. मात्र त्याची कार्यपद्धती महसूल विभागाने प्रसिद्ध केली नव्हती, त्यामुळे अंमलबजावणीस अडचणी येत होत्या. या कार्यपद्धतीनुसार आता शासनाने निश्चित केलेल्या प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी म्हणजेच 1-2 गुंठे जमिनीचे खरेदी खत झाले आहे, मात्र फेरफार झाला नाही अशा व्यवहारांच्या नोंदी आता सातबारा उतार्यावर घेण्यात येणार आहेत. ज्यांचे फेरफार रद्द केले आहेत त्यांचे फेरफार नव्याने घेतले जाणार आहेत. पुण्यातील भोर नगर परिषद निवडणुकीसाठी प्रमुख लढत भारतीय जनता पक्ष आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीत होत आहे. त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये सध्या भोरमध्ये जोरदार वाद रंगलेला पाहायला मिळतोय. याच दरम्यान भाजप नेते चंद्रकांत पाटील यांनी भोरमध्ये सत्ता जरी अजित पवारांची असली तरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत, त्यामुळे देवेंद्र फडणवीस यांनाच मतदान करा असं आवाहन चंद्रकांत पाटील यांनी केलंय. मध्य रेल्वेने बदलापूर आणि पुढील स्थानकादरम्यान उड्डाणपुलाच्या बांधकामासाठी 11 दिवसांचा ब्लॉक जाहीर केला आहे. शुक्रवारपासून लागू झालेला हा ब्लॉक 3 डिसेंबर पर्यंत मध्यरात्रीच्या वेळी कर्जत बदलापूर पट्ट्यात लागू असणार आहे. या ब्लॉकमुळे उशिरा रात्री प्रवास करणाऱ्या नोकरदारांसह कर्जत, भिवपुरी, नेरळ, शेलू, वांगणी आणि बदलापूर येथील रहिवाशांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागणार आहे. केंद्र सरकारने कामगार कायद्यांमध्ये मोठा बदल केला आहे. नवीन कायद्यांनुसार आता तुम्हाला 1 वर्षांच्या सेवेनंतर ग्रॅज्युएटीचा लाभ मिळणार आहे. आधीच्या कामगार कायद्यानुसार सलग 5 वर्ष सेवा केली तर ग्रॅज्युएटीचा लाभ मिळत होता, मात्र आता सरकारने ही अट काढून टाकली आहे. नगरपंचायत निवडणुकीत उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा काल शुक्रवारचा शेवटचा दिवस होता. या दिवशी महाबळेश्वरमध्ये नाट्यमय घडामोडी घडल्या. मंत्री मकरंद पाटलांनी नगराध्यक्ष पदासाठी झालेली बंडखोरी मोडून काढली, तर दुसरीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची चुलत बहीण माजी नगरसेविका विमल ओंबळे यांनी आपला उमेदवारी अर्ज मागे घेत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे. सिंधुदुर्गमध्ये नगर परिषद निवडणुकीत पुन्हा एकदा राणे विरुद्ध नाईक असा वाद पेटला असून वैभव नाईक यांनी निलेश राणेंविरोधात निवडणूक आयोगाकडे तक्रार केली आहे. निलेश राणे यांना गरजेपेक्षा अतिरिक्त स्वरूपात दिलेली एस्कॉर्ट पोलीस संरक्षण कमी करण्यात यावे अशी मागणी नाईक यांनी पत्रात केली आहे. मनसेला सोबत घेण्याबाबत काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी मोठं वक्तव्य केलं आहे. मनसेसोबत आमची विचारधारा जुळत नाही, मात्र भाजप विरोधात एकत्र येण्याची गरज असल्याचं वडेट्टीवार यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी एकत्र येण्यास आम्ही सकारात्मक असून मनसेला सोबत घेण्याबाबत चर्चा सुरू असल्याचं म्हटलं आहे. शरद पवार या आघाडीला घेऊन सकारात्मक असल्याचंही त्यांनी म्हटलंय.
मुंबई महापालिकेच्या निवडणुकीत कोणत्या पक्षाशी आघाडी करायची किंवा स्वबळावर जायचे याबाबत आमची भूमिका स्पष्ट आहे. त्यामुळे मनसेला सोबत घेण्याचा प्रश्न नाही. आमच्यासाठी हा विषय संपला आहे. मात्र दिल्लीवरून पक्षश्रेष्ठींचा आदेश आल्याशिवाय मनसेला आघाडीत घेणार नाही, असे विधान वर्षा गायकवाड यांनी केले आहे. नगरपंचायत आणि नगर परिषद निवडणुकीआधीच महाराष्ट्रात भाजपने सर्वात मोठा विजय मिळवला आहे. निवडणुकीपूर्वीच भाजपचे 100 नगरसेवक, 3 नगराध्यक्ष बिनविरोध निवडून आले आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी व मुख्यमंत्री देवेंद्र Fadnavis यांच्या नेतृत्वामुळे बिनविरोध निवडीचा चमत्कार झाल्याची प्रतिक्रिया रवींद्र चव्हाण यांनी दिली आहे. राज्यातील शेतकऱ्यांच्या शेतमालाला MSP पेक्षा कमी दर मिळत असल्याच्या तक्रारी वाढत असून कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी MSP पेक्षा कमी दराने शेतमाल खरेदी करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्यात येणार असल्याचा इशारा दिला आहे. राज्य परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सोलापूरच्या ST स्टँडला भेट दिली. यावेळी त्यांनी ST स्टँडवरील सार्वजनिक शौचालय, हॉटेलचे किचन तसेच पाणपोईची पाहणी केली. यावेळी त्यांना शौचालय तसेच पाणपोईवर अस्वच्छता आढळून आली. यावरून सरनाईकांनी डेपो मॅनेजरला चांगलंच सुनावलं. त्याचबरोबर त्यांना नोटीस देण्याचेही आदेश देण्यात आले आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या प्रचार सभांना सुरुवात झाली असून आज राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी जालन्यातील परतूर नगर परिषदेसाठी आयोजित केलेल्या प्रचार सभेला हजेरी लावली. मात्र नगरसेवक पदाच्या उमेदवारांना खुर्ची न दिल्याने Ajit Pawar यावेळी चांगलेच संतापल्याचे दिसून आले. यावेळी त्यांनी कार्यकर्त्यांसह पोलिसांनाही फटकारले. या घटनेचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. केंद्र सरकारने नुकत्याच लागू केलेल्या 4 नवीन कामगार संहितांमधील एका महत्त्वाच्या तरतुदीनुसार देशभरातील सर्व कंपन्यांना आता त्यांच्या कर्मचाऱ्यांचे वेतन दर महिन्याच्या 7 तारखेपर्यंत देणे अनिवार्य असणार आहे. या निर्णयामुळे माहिती तंत्रज्ञान आणि IT enabled सर्व्हिसेससह सर्व क्षेत्रातील कर्मचाऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहराभोवती 66 किलोमीटर लांबीच्या परिक्रमा मार्गाला राज्य शासनाने हिरवा कंदील दाखवला आहे. या प्रकल्पासाठी भूसंपादनासह रस्त्याच्या उभारणीकरता तब्बल 7,922 कोटी 11 लाख रुपयांचा निधी मंजूर करण्यात आलाय. या निर्णयामुळे कुंभमेळ्याला येणाऱ्या भाविकांचा प्रवास सुखकर होणार असून नाशिकच्या विकासाला आणि दळणवळणाला मोठी चालना मिळणार आहे.